कशाला आली तू इकडे माऊलीच्या घरी?
फुलं घ्यायला.
फुलं घ्यायला? अगं पण माऊलीच्या इकडे कोणीच नाही, काल फुलं तोडायचे?
मम्मीने मागितले फुलं.
मम्मीने मागितले. बरं मी काय म्हणते, मला या गोठ्यात ना पाण्याची बाटली ठेवले, तेवढी पाण्याची बाटली घेऊन ये ना, मला लय ताण लागले. बाय मी इकडे आहे ना झाडं नीट करते. हा हे म्हणले पसार झालं, मी आवरून घेते पटकन. लय ताण लागली. पोरं कधी येते काय माहिती, कवाची गेली पाणी आणायला. काय गा
गोठ्यात भूत आहे.
गोठ्यात भूत? तुला काम सांगितलं म्हणून कंटाळा आला मला माहिती.
नाही, इकडे आहे.
खरंच का खोटं? कुठं कुठं काय तनू?
माझी चाल.
आपली स्कॉर्पिओ लावले इकडून काय?
माझी चाल.
बाई खालून ही कोण लागलं? भूत आहे तनू, खरंच का? कुठून आलं हे तनू?
काय माहिती.
बापरे, ए! कुठून आलं असेल तेव्हा कसं दिसतंय तनू? You by ग, हे शिक शिक.
माझ्या पप्पाची गाडी आहे.
ए तुझ्या पप्पाची का ती? आमची गाडी आहे,
नाही, आमची आहे.
आमची गाडी. तू निघिडून.
नी.
ती बाई कसं म्हणतो ना, आपल्या पप्पाची गाडी ना ग. हा आता ती आपल्या पप्पाची गाडी ना, ती म्हणते आमची गाडी आहे.
हा, आपली गाडी आहे.
ए तुझी नाही, आमची गाडी आहे.
आमची या दोन्ही गाड्या.
तू निघडून आमच्या गोठ्यातून. बाई गो, आता ग तनू, ई तनू ती परत गोठ्यात चाललोय. आपल्या गाडीला काय नाही ना करणार. ई रडतोय बी ते. ई ते बाई ते कसं करतोय? ये आला! तनू पळ! ये रडतोय तनू, पळ ना. यो बाई गो, कुठून आलं ये तनू? विचित्र आहे. आता तनू इकडे ये, ते आपल्याच मागे लागलंय नुसतं. तनू ए, जाय तिकडं, तिकडे जाय. ही तनू त्या बाई ते परत चाललंय. बहुतेक आपण ती नवी गाडी घेतली ना, ती त्याच्या पप्पाची असेल हाय ना ग तनू?
हा.
त्याच्या पप्पाची असेल हाय ना ती नवी गाडी घेतली ती, म्हणून ते पिछा करीत आलंय. बाई ग, चाललं परत बाई गाडीवर चढत काय माहिती आता. ही तनू खरंच ते गाडीवर चढ राहिले आपल्या नव्या आता ग.
असं काय करायचं?
इकडे कोणी नाही पण बोलवायला.
हा.
हे आलं.